नमस्कार, आमची कलाकारीमध्ये तुमचे सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. मैत्रिणींनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण गका कशी तयार करायची ते बघितलं, गकाच्या साहाय्याने काजू कसे तोडायचे ते देखील बघितलं, तोडलेल्या काजूंच्या बिया कशा साफ करायच्या आणि त्याच्यातनं गर कसे काढायचे ते देखील बघितलं आणि सुंदर असे दोन चविष्ट अगदी चमचमीत असे पदार्थ देखील मी तुम्हाला बनवून दाखवले. काजूच्या बियांपासूनचे दोन पदार्थ देखील आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काजूच्या बिया भाजून त्याच्यातनं काजूगर कसे काढायचे ते बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा, समोर आपल्याला जे काजूचे बोंड दिसत आहेत, छान पिकलेली अशी लाल पिवळी मस्त अशी बोंड दिसत आहेत, तर त्याला ज्या बिया आहेत त्याच्यातूनच आपण काजूगर काढणार आहोत. काजूची बोंड तयार झाली की त्याची बी देखील पक्की होते आणि तीच बी भाजून त्याच्यातून काजूगर काढला जातो. आपण मागच्या व्हिडिओमध्ये ज्या हिरव्या बिया बघितल्या त्या कवळ्या बिया होत्या, फक्त बिया होत्या, त्याला बोंडू नव्हते. तर त्या बियांपासून आपण ते जे दोन पदार्थ केले ते तुम्ही पाहिले असतीलच. तर आज आपण ह्या पक्क्या बिया भाजून त्याच्यातून काजूगर काढणार आहोत. तर हे बघा, हे असे हे काजूगर आहेत आणि बिया देखील आहेत. त्या बिया बोंडूपासून वेगळ्या करायच्या असतात आणि त्या जरा उन्हात वाळवाव्या लागतात. उन्हात 2-3 दिवस वाळवल्या की छान त्याच्यातून काजूगर आपण काढू शकतो. तर हे बघा, हे आता बिया वेगळ्या आपण करणार आहोत आणि त्या भाजणार आहोत. ते कसं करायचं ते बघूया. हे बघा, रात्रीच्या वेळेस आम्ही आता ह्या काजूच्या बिया भाजायला घेतलेल्या आहेत. जमिनीवर सुकं गवत, पालापाचोळ्या, छोट्या मोठ्या काट्याकुट्या, नारळाची चुडतं असं सगळं टाकून आणि जमिनीवरच ह्या काजूच्या बिया आम्ही भाजत आहोत. अशा पद्धतीनेच ह्या भाजल्या जातात. काजूच्या बिया भाजण्याची ही घरगुती पद्धत आहे, नाहीतर मोठ्या प्रमाणात ज्या बिया हे भाजल्या जातात त्यांचे कारखाने असतात, तर ते कारखान्यामध्ये भाजले जातात. पण हे घरगुती पद्धतीमध्ये अशाच बिया भाजल्या जातात आणि ह्या भाजलेल्या बियांची चव खूप सुंदर लागते. हे काजूगर खूप चविष्ट, खमंग आणि खरपूस असे छान लागतात एकदम.
येतोय.
तर हे बघा, हे माझे अहो आता इथे काजूच्या बिया भाजत आहेत. हे बघा, मस्त ह्या खमंग अशा काजूच्या बियांचा असं म्हणतात पूर्ण सगळीकडे दरवळ पसरतो. आजूबाजूच्या 4-5 घरांना तरी कळतं की कुठेतरी काजूच्या बिया भाजायला घेतलेल्या आहेत. हे बघा, ह्या आता बिया भाजून झालेल्या आहेत, त्या गरम आहेत अजून. तर ह्या थंड झाल्यानंतर आम्ही त्या फोडणार आहोत आणि त्याच्यातून काजूगर काढणार आहोत. ह्या आमच्याकडच्या गेल्या वर्षीच्या की त्याच्या आदल्या वर्षीच्या बिया घरात होत्या, त्या आम्ही आता ह्या भाजलेल्या आहेत. तर उद्या आपण ह्या फोडणार आहोत. हे बघा, ह्या बिया भाजून झालेल्या आहेत मस्तपैकी. हे बघा, त्या थंड व्हायला हव्यात म्हणून आम्ही त्या उद्या सकाळी फोडणार आहोत. हे आपण काल रात्री भाजलेले काजी आज आपण फोडणार आहोत आणि त्याच्यातनं गर काढणार आहोत. हे बघा, इकडे आता अहो बसलेले आहेत काजी फोडायला.
हा असा काजीच्या गरावर फटका मारायचा, म्हणजे त्याचे दोन भाग होतात. अरे खराब नाही, खराब आहे.
खराब झालेला आहे.
दुसरा फोडून बघा. हे पण खराब आहे. अरे बापरे, खराब काजू आहे.
खराब झालेला आहे.
हे आमचे घरातले आधीचे काजू होते. आम्हाला काय कळलं नाही की हे खराब झालेले असतील. आमची भाजण्याची मेहनत वाया गेली. बघूया हा तरी चांगला निघतोय का? नाही ना.
नाही, गर खराब झालेला आहे.
हे बघा, असं आपल्याला फसायला होऊ शकतं. तुम्ही जेव्हा बाहेरून दुकानामधून असे हे जे काजूच्या बिया विकत घेता तेव्हा त्या जर जुन्या असतील तर त्या खराब असण्याची शक्यता असते. हे बघा, आता ह्या एवढ्या काजूच्या बिया आमच्या खराब आहेत, त्याच्यामुळे ही मेहनत वाया गेली आहे. हे आम्ही कालच तोडून आणलेले आहेत झाडावरून आणि हे आज सकाळी आत्ता भाजलेले आहेत. ह्याच्यातला गर कसा निघतो ते आता आपण बघूया. बरं झालं ना आपण हे वेगळे ठेवले आत्ताचे,
हो.
एकत्र भाजले नाही ते नशीब. मोठा गर आहे ना चांगला.
हो.
हे बघा, हा गर बघा किती छान निघाला. म्हणजे ह्याच्यावरून आपल्याला एक गोष्ट लक्षात येऊ शकते की जुन्या जर बिया असतील तर त्या उपयोगाच्या नाही आहेत. हे बघा, आता आम्ही पण त्यातले काय खूप जाणकार नाही आहोत, अनुभवातूनच माणूस शिकतो. तर आम्हाला ही मोठी शिकवण मिळालेली आहे की जुने काजू ज्या बिया असतील तर त्यांच्या मागे मेहनत घेण्यात काही अर्थ नाही. हा गर बघा किती मस्त निघाला आहे. चांगले निघतायत ना आता हे.
हो.
नशीब ते तरी त्याच्यातले 2-3 फोडून बघायला पाहिजेत का पुन्हा, काही निघाले चांगले तर.
नाही नाही, ते खराबच आहेत ते सर्व.
हे बघा आता हे इकडे हे बघा, हे आता गर किती मस्त निघतायत एकदम. हे असे जे भाजलेले गर असतात ना, ह्याची चव खूप छान लागते, मस्त असे खमंग खरपूस मस्तच लागतात हे काजू. हे बघा आता हे बाकीचे पण आपण फोडून घेऊया सगळे एकत्र. मस्तच निघतायत बघा आता. काजू भाजतानाचा जो घमघमाट आहे ना तो इतका जबरदस्त असतो ना की कधी एकदाचे काजू फोडतोय आणि आपण खातोय असं होतं. पूर्ण आसमंतात हा काजूचा घमघमाट सगळीकडे पसरतो आणि आजूबाजूच्या सगळ्या घरांमध्ये कळतं की कुठेतरी काजू भाजण्याचं काम चालू आहे, इतका त्याचा घमघमाट पसरतो. हे बघा मस्त एकदम गर छान निघतायत अगदी. चला आता हे सगळे आपण फोडून घेऊया. हे बघा अहो अगदी मग्न झालेले आहेत काजू फोडण्यामध्ये. मध्ये मध्ये 1-2 गर पण खातायत.
हा हा हा.
माका देवा. हे बघा अर्धाच मिळालाय मला. <laughs> आता मी हा खाऊन बघते. ताजे ताज्या गरांचा स्वाद अतिशय अप्रतिम अशी चव आहे. मस्तच एकदम खमंग खरपूस भाजले पण मस्त गेलेत एकदम. घरातल्या जुन्या बिया भाजण्याची मेहनत वाया गेलेली असली तरी पण एक शिकवण मिळाली, एक धडा मिळाला, एक अनुभव मिळाला की जुन्या बिया असतील तर त्या भाजून आणि त्याच्यामागे मेहनत करण्यात काही अर्थ नाही. तर ताज्या बिया ज्या आम्ही आणलेल्या त्या भाजल्यानंतर त्याच्यातून हा एवढा काजूगर निघालेला आहे. मस्त एकदम चविष्ट खमंग असे हे काजूगर लागतात. तर हे आता आम्ही मस्त तिघंजण खाणार आहोत. थोडेसेच असले तरी त्याच्यात समाधान आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करून कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि हो, चॅनलवर जर नवीन असाल तर आठवणीने सबस्क्राईब करून बेल बटनवर क्लिक करा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पटकन पोचतील. धन्यवाद.